Happy birthday to happy birthday to you, happy birthday to you.
नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, प्रथम तर मी तुमची क्षमा मागते, कारण गेले काही दिवस मी तुमच्यासमोर एकही व्हिडिओ सादर करू शकले नाही. त्याला कारणही तसंच होतं. मी आमच्या गावी गेले होते, म्हणजेच मालवणला गेले होते आणि तिथे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे मी एकही व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. त्याबद्दल खरंच दिलगिरी व्यक्त करते. आणि आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत तो शांत, सुस्वभावी आणि प्रेमळ अशा सर्वांच्या लाडक्या आमच्या अस्मिता वहिनींच्या 50व्या वाढदिवसाचा व्हिडिओ आहे. खरं तर हा वाढदिवसाचा व्हिडिओ अपलोड करायला उशीरच झालेला आहे. 22 एप्रिलला त्यांचा वाढदिवस होता, पण मी म्हटलं तसं गावी नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही आणि आज मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ सादर करत आहे. संपूर्ण वाढदिवसाचा व्हिडिओ तर नाही करता आला, पण जे काही मी थोडंफार शूट केलेलं आहे ते तुमच्यासमोर सादर करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि अस्मिता वहिनींना 50व्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. वहिनींच्या वाढदिवसानिमित्त सत्यनारायणची पूजा आणि महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं होतं. आमच्या वाडीत एक खूप छान पद्धत आहे. ज्यांच्या घरी सत्यनारायणची पूजा असते त्यांच्या घरी वाडीतील सर्व महिला जमतात आणि सर्व स्वयंपाक त्या महिलाच करतात. कोणताही आचारी तिथे येत नाही. वाडीतील सर्व महिला एकत्र येऊन अगदी मस्त खेळीमेळीने सगळा स्वयंपाक करतात आणि सगळ्यांना जेवू घालतात. तर अशा महाप्रसादाचं आज आयोजन केलेलं होतं. सर्वांनी सुग्रास भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे आणि आता इथे केक कापण्याची तयारी चालू झालेली आहे. केक कापण्याच्या आधी वहिनींचं औक्षण केलं आहे. वहिनींच्या ह्या जाऊबाई आता त्यांना औक्षण करत आहेत आणि आशीर्वाद देत आहेत. तर आता सवाष्णी सगळ्या येऊन त्यांना औक्षण करतायत आणि शुभेच्छा देत आहेत. याच्यानंतर केक कापण्याचा कार्यक्रम सुरू होईल. हे बघा, केक तर ठेवलेला आहेच आणि आता लवकरच केक कापण्याचा कार्यक्रम देखील सुरू होईल. हे जे पेटीचे स्वर कानावर पडतायत ना, ती आता भजनाची तयारी सुरू झालेली आहे. केक कापल्यानंतर मस्त असं भजन आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तर ही सगळी भजनाची तयारी देखील आता एका बाजूला सुरू झालेली आहे. वहिनींचं औक्षण तर चालू आहे आणि एका बाजूला भजनाची देखील तयारी सुरू आहे.
हा लक्ष्मीनारायणाचा जोडा आत्ता जसा आनंदी आणि प्रसन्न दिसतोय ना, तसंच ते दोघं नेहमी प्रसन्न आणि आनंदीच असतात. जेव्हा बघावं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर खूप छान असं हास्य असतं. ह्या दोघांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद कायम असाच टिकून राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. संतोषभाई आणि अस्मिता वहिनींचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. वाडीत तर प्रत्येकाच्या ओठी ह्या दोघांचं नाव कायम असतं. त्याला कारणही तसंच आहे. हे दोघं प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये, प्रत्येकाच्या सुखदुःखात अगदी ठामपणे उभे असतात आणि सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाण्याची जी भावना आहे ना, त्याच्यामुळे हे वाडीत सर्वांना प्रिय आहेत. खूप छान हे हसतमुख असं दाम्पत्य मला तर खूपच आवडतं. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या जवळजवळ सर्वच महिलांनी वहिनींचं असं हे छान औक्षण केलेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता लवकरच केक कापला जाईल. हे बघा, यांचं औक्षण करून झालं की केक कापणार आहेत. हे बघा, आता केक कापण्याची तयारी सुरू झालेली आहे. वहिनी विचारतायत केक कापू का म्हणून. हे बघा, आता दोघांनी मिळून केक कापलेला आहे. बायकोच्या 50व्या वाढदिवसाचा आनंद संतोषभाईंच्या चेहऱ्यावर अगदी ठळक दिसतोय. आता वहिनींना केक भरवण्यासाठी सगळ्यांची लगबग सुरू झालेली आहे. हे बघा, सगळेजण आता वहिनींना केक भरवत आहेत. केक कापून झालेला आहे आणि आता केक भरवण्याचं काम चालू आहे. हे बघा, हा त्यांचा मुलगा आहे तन्मय, तो आपल्या आईला केक भरवतोय. सत्यनारायणाची पूजा झाली. सुग्रास अशा महाप्रसादाचा सर्वांनी आस्वाद घेऊन झालेला आहे. केक देखील कापून झालेला आहे. आता कार्यक्रमाची सांगताही भजनाने होत आहे. खूप छान असं हे भजन आपल्याला आता ऐकायला मिळणार आहे. आमच्या वाडीतील ही छोटी छोटी मुलं बघा किती तल्लीन झालेली आहेत भजनामध्ये. कोणी टाळ वाजवतंय, कोणी तबला वाजवतंय. खूप मस्त असं अगदी लहानपणापासून त्यांना हे बाळकडू मिळतं. त्याच्यामुळे शहरापेक्षा गावातली मुलं मला जास्त हुशार आणि जास्त ॲक्टिव्ह वाटतात. त्यांच्या अंगातली चपळता बघून तर कधी कधी खरंच थक्क व्हायला होतं. इतकी ही मुलं चपळ असतात. गावातील प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक कामात त्यांचा सहभाग असतो. कोणतंही काम असलं तरी पुढाकार घेऊन ही छोटी छोटी मुलं खूप अगदी आनंदाने सगळी कामं करत असतात आणि कार्यक्रम यशस्वी करत असतात. हे बघा किती मस्त टाळ वाजवतोय हा.
हे बाळकडू शहरातल्या मुलांना क्वचितच मिळत असेल, पण गावातल्या मुलांना मात्र सर्रास हे बाळकडू मिळतं. लहानपणापासूनच त्यांच्यावर हे संस्कार होतात आणि मग त्यांना सर्व काम अगदी सुसह्य होतं. कोणत्याही कामाची त्यांना कधीच लाज वाटत नाही आणि सर्व कामं ही मुलं अगदी सराईतासारखी करत असतात. कोणाच्याही हातामध्ये मोबाईल फारसा दिसत नाही. गावातल्या मुलांकडे देखील मोबाईल असतो, पण तो त्यांच्या हातात फारसा आपल्याला दिसणार नाही. किमान ह्या अशा कार्यक्रमांच्या वेळी तरी त्यांच्या हातात मोबाईल अजिबात दिसत नाही. प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग अगदी जबाबदारीने असतो. प्रत्येक काम अगदी जबाबदारीने ते पार पाडत असतात. म्हणून गावच्या मुलांचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. आत्ता हा समोर भजन गाणारा जो मुलगा दिसतोय ना, त्याने नुकतीच 10वीची परीक्षा दिलेली आहे, पण बघा किती छान भजन म्हणतोय. म्हणूनच गावच्या मुलांचं विशेष कौतुक करावंसं वाटतं. बघा किती छान भजन म्हणतोय, किती लहान आहे तो, पण मस्त भजन म्हणतोय अगदी. मैत्रिणींनो, तुम्हाला आमच्या अस्मिता वहिनींच्या 50व्या वाढदिवसाचा हा कौतुक सोहळा कसा वाटला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, वहिनींना शुभेच्छा देखील द्यायला अजिबात विसरू नका. माझा आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.